नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, pik vima सोमवारी थेट खात्यात जमा होणार आहे. तर मग महाराष्ट्रातील किती शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि हे पैसे किती वाजेपासून वाटप सुरू होणार आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तसेच मित्रांनो, भारताचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे त्याविषयी महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत.
कल फसल बीमा योजना के मध्य प्रदेश के किसानों के खाते में भी लगभग 1121 करोड़ 1156 करोड़ रुपया डलने वाले हैं। कल आपके खाते में जिनके नुकसान हुआ था फसलों का, 1156 करोड़ रुपया आपके खाते में डाले जाएंगे। कुल मिला के पूरे देश में 3200 करोड़ रुपया किसान के खाते में डाले जाएंगे। ये किसानों की सरकार है, एनडीए की सरकार, भारतीय जनता पार्टी की सरकार किसानों की सेवा में कोई कसर नहीं छोड़ेगी।
तर मित्रांनो, आपण बघितलं की शिवराज सिंग चौहान यांनी स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे की उद्या हा कार्यक्रम होणार आहे आणि पीक विम्याचे पैसे हे सर्व लाभार्थी जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये एका क्लिकवर त्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडलेला आहे की कोणत्या शेतकऱ्यांना आणि किती विमा हा मिळणार आहे. तर मित्रांनो, 2022 पासून जो काही pik vima काढण्यात आलेला आहे तेव्हापासून ते 2024 रब्बी हंगामापर्यंत हा pik vima मिळणार आहे. तर मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किती pik vima मिळणार आहे? तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उद्या त्यांच्या खात्यावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 921 कोटी रुपये हे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मग ते कशा पद्धतीने जमा होणार आहे? तर पंतप्रधान pik vima योजनेतील गेल्या वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे. त्यात खरीपातील नुकसान भरपाई 809 कोटी तर रब्बीतील नुकसान भरपाई 112 कोटी रुपये आहे. असे एकूण 921 कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. यापूर्वी पीक विम्याची नुकसान भरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत होती. मात्र PM किसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर सोमवारी प्रथमच नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे याचा शुभारंभ करतील. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यात DBTद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाईल. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही एकूण रक्कम जी आहे ती 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सोमवारी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTने जमा केली जाणार आहे. आणि नुकसान भरपाई वाटपाची मुख्य कार्यक्रमाचे जे आयोजन आहे ते झुंझुनू येथे होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. निकष नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्याने शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित होती, म्हणजे उशीर झाला होता. तर राज्य सरकारने आता 1028 कोटी रुपयांचा हा हप्ता 13 जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या हंगामातील 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4397 कोटी रुपयाची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी आता 80,40,000 शेतकऱ्यांना 3588 कोटी रुपयांची भरपाईचे वाटप करण्यात आले होते. तर आता 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप झालेले नव्हते. तर मग मित्रांनो, उद्या जो कार्यक्रम होणार आहे त्यामध्ये 921 कोटी रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे असं कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, कृषी विभागाला अशा पद्धतीने पत्रसुद्धा आलेलं आहे की उद्याचा कार्यक्रम साजरा करण्याबाबत आणि या ठिकाणी या सर्व लाभार्थ्यांना 12 वाजेच्या नंतर हा कार्यक्रम 12 वाजता सुरू होणार आहे. 12 वाजेच्या नंतर DBTद्वारे हे पैसे मिळणार आहे. सर्व लाभार्थ्यांना 12 वाजेच्या नंतर हे पैसे मिळायला सुरुवात होतील, म्हणजे संध्याकाळपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.